तुम्ही प्रसंग ऐकला ना मुलांना, तुमच्या अंगावर शहारा उभा राहिला एका मिनिटात. ऐका जरा काना उंचावून. संभाजी महाराजाला सकडाने असं बांधलंय, मुठी आवळलेला लाल बुंद चेहरा, नजर होती ताट, पाठीचा कडा होता ताट. बहादर गडाला शंभू राजाला बांधलेला आहे. दगा फटके झाले, तळ कोकणात वडत वडत वडत, सोबत कवी कलश आहे, वडत वडत आणलंय. साकडे संभाजी राजाला बांधलाय, मुठी आवळलेला आहे, लाल बुंद चेहरा, नजर होती ताट, पाठीचा कडा होता ताट. औरंगजेब बोलता चला चल बोल संभाजी, कहाँ रखा है खजाना, चल बोल संभाजी, कौन कौन सरदार थे तुम्हारे साथ, चल बोल संभाजी. नजर होती ताट शंभूराजाची, बाणेदारपणा, रुबाबदारपणा. आखिरी बार पूछ रहा संभा, चल बोल, गर्दन काट लूंगा, जबान खींच लूंगा, आंखें नोच लूंगा, चल बोल संभा. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. संभाजीराजे बोलतात की औरंगजेबा, आम्हा मराठ्याच्या नादाला लागू नकोस, आमच्या वाटेवर जाशील तर आम्ही तुझ्या वाटेवर जाऊन तुझी वाटमारी केल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास आम्हा मराठ्यांचा आहे. राग आला, आखिरी बार पूछ रहा हूं संभा, गर्दन काट लूंगा, जबान खींच लूंगा, आंखें नोच लूंगा, चल बोल संभा. बाणेदारपणा, रुबाबदारपणा, नजर होती ताट, लाल बुंद तप्त सळ्या केली आणि धर्मवीर संभाजी महाराजाच्या डोळ्याच्या समोर ते लाल बुंद तप्त सळ्या नेली. ऐका पोरांनो, आखिरी बार पूछ रहा संभा, आंखें नोच लूंगा, चल बोल. संभाजी राजा डोळ्यातनं पाणी आलं, या डोळ्याने त्या जगदंबेला पाहिलं, या डोळ्याने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि आज या डोळ्यामध्ये लाल बुंद तप्त सळ्या जातात. जगदंबेचा बोल मुखातनं बाहेर पडला, चर्र दिशेने डोळ्यामध्ये सळ्या घातल्या, बुबुळ बाहेर आले, रक्त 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 पायाच्या नखापर्यंत मंडळी माखलं होतं. अरे सेंदूर वाचलेला मारुतीरायासारखे दिसत होते धर्मवीर संभाजी महाराज. काय धर्माचं पालन असेल, काय धर्माची सेवा असेल, असंख्य वार अंगावरती झाले, जखमेवरती मीठ चोळावं, किती यातना धर्माकरता सहन केल्या, किती धर्माकरता. पण नजर होती ताट, बाणेदार पुन्हा शंभूराजे बोलतात की औरंगजेबा, एक शिवपुत्र संभाजी मर सकता है, लेकिन एक संभाजी बेईमान नहीं हो सकता, गद्दार नहीं हो सकता. काय धर्मावरती साहेब निष्ठा असेल, काय स्वराज्यावरती निष्ठा असेल, या रयतेकरता स्वप्न रंगवलं होतं, पाहिलं होतं.
राग आला त्याला. जबान खिचलूंगा आके आखरी बार पूछ रहा हूं संभा. पकड घेतली, तोंडात घातली, सब दिसने बाहेर जीभ ओढून फेकली. फडफडत फडफडत जीभ खाली पडलेली आहे. ती जीभ सुद्धा रडत होती, ती सुद्धा पोरकं व्हायला तयार नव्हती. हो मंडळी, किती धर्मावरती प्रेम असावं. गुडघ्याच्या वाट्या काढाव्या, बोटे कट करावे. मित्रांनो, असंख्य वार अंगावरती शंभूराजाच्या झाले. शेवटच्या क्षणाला शंभूराजे बोलतात की औरंगजा, अरे आम्ही सिंहाचे बछडे, सिंहाचे बछडे, आणि सिंहाचे बछडे जगतात ही सिंहासारखे, आणि सिंहाचे बछडे मरतात ही सिंहासारखे. बलिदान देऊन टाकलं या माती करता. धर्माचं पालन केलं, संत महात्म्याने मार्ग दाखिला आणि त्यावर शूरांनी वीरांनी अंमलबजावणी केली. धर्माचं पालन करणे, पाखंडी लोकांचं खंडन करणे हे आमच्या जीवनातलं कर्म आहे. अजून एक दुसरं कर्म तुकोबारायांनी सांगितलं द्वितीय चरणाच्या उत्तरार्धामध्ये.
बीज.